निकाल येण्यापूर्वीच वीरभद्र मंदिरातील पुजाऱ्याचे घर पाडले. मुखेड शहरातील आराध्य दैवत, ग्रामदैवत म्हणून प्रसिद्ध असलेल्या वीरभद्र मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम सध्याला चालू असून पूर्वीपारपासून याच मंदिराच्या बाजूला पुजारी राहत होते. त्यातील काही पुजाऱ्यांचे म्हणणे होते की मंदिराच्या बाजूला पूर्वीच्या जागेतच घरे बांधून द्यावे, म्हणून काही पुजारी त्या मंदिरातून आधीच बाहेर निघून गेले होते. जे पुजारी मंदिराच्या बाजूला राहत होते त्यांना मुखेड नगर परिषदचे मुख्याधिकारी आशुतोष चिंचाळकर यांनी येथील पुजाऱ्यांना नोटीस बजावून घर खाली करण्याचे आदेश दिले होते. काही पुजारी मंदिराच्या बाजूला राहत असल्याने बाहेर जाण्यास तयार नव्हते, म्हणून मुखेड नगर परिषदचे मुख्याधिकारी आशुतोष चिंचाळकर यांनी मंदिरातील पुजाऱ्यांच्या विरोधात नोटीस काढल्याने काही मंदिर पुजाऱ्यांनी कोर्टात धाव घेऊन मंदिरातील आपले घर पाडण्यात येऊ नये, त्याला स्थगिती मिळावी यासाठी मुखेड कोर्टात याचिका दाखल केली होती. त्या याचिकेचा निकाल 10 जुलै रोजी लागणार होता, पण त्या अगोदरच मुखेड नगर परिषदेकडून म्हणजे 10 जुलै रोजीच सकाळी तगड्या पोलीस बंदोबस्तात पुजाऱ्यांचे घर डोजरने पाडण्यात आले. त्या दिवशी दुपारी 1:30 वाजता मुखेड कोर्टाचा निकाल लागला असून पुजाऱ्यांच्या घर पाडण्यात तात्पुरती स्थगिती देण्यात आली होती. पुजाऱ्याच्या बाजूने मुखेड कोर्टात ॲडव्होकेट MB Kadam यांनी योग्य बाजू मांडली होती. कोर्टाच्या निकालाची वाट न पाहता घर पाडण्याची कारवाई नगर परिषद प्रशासनाच्या वतीने करण्यात आली आहे. मुखेड नगर परिषदकडून ग्रामदैवत वीरभद्र मंदिरातील पुजाऱ्यांचे घर 10 जुलै रोजी सकाळी पाडण्यात आले आहे. या कारवाईत मुखेड नगर परिषदकडून तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी नायब तहसीलदार पांडुरंग गंगनर, शाखा अभियंता मेहुल बरदर्गे, मुखेड पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रवी हुंडे.
Snow Music Studio. Snow Music Studio.